नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कैरीच्या सरबतचं प्रिमिक्स करणार आहोत. कैरीच्या प्रिमिक्ससाठी इथे मी तीन कैऱ्या घेतलेल्या आहेत. मी थोडे आंबटवाले कैरी घेतलेले, तुम्ही इथे तोतापुरी घेतली तरी पण चालेल, पण आंबटवाली कैरी असे आपण सरबत बनवणार ना तेव्हा ते सरबतला थोडा आंबटपणा आला पाहिजे, अशी तुम्ही कैरी घ्यायची आहे. तुम्ही कैरी तुमच्या आवडीप्रमाणे कोणतीही घेऊ शकता. देठाकडचा भाग आहे ना तो काढून घ्यायचा. कैरी घेताना कच्चीवाली कडकवाली अशी कैरी घ्यायची आणि तिला आपल्याला अशी सोलून घ्यायची आहे. कैरी आपली सोलून झालेली आहे, तिला आपल्याला किसून घ्यायची आहे. किसणी पण घेताना आपल्याला सुकी घ्यायची आहे. मी किसण्यासाठी इथे प्लॅस्टिकचे प्लेट घेतलेली आहे. तुम्ही प्लॅस्टिकची नाही तर स्टीलची प्लेट घेतली तरी पण चालेल. आणि कैरी आपल्याला अशी किसून घ्यायची आहे. पाहिजे तर तुम्ही दोन तुकडे करून किसलीत तरी पण चालेल. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला सर्व कैरी आहे ती किसून घ्यायची आहे. कैरी आपली किसून झालेली आहे. कैरी सुकवताना तुम्ही एक तर प्लॅस्टिकची तरी डिश घ्यायची, काचेची तरी घ्यायची, फक्त लोखंडाची किंवा पत्र्याच्या डिशवर हिला सुकशी घालायची नाही आहे. आणि जर नाही तर तुम्ही प्लॅस्टिकवर जरी घातलीत ना तरी पण चालेल. आणि तिला अशी व्यवस्थित अशी पसरवून घ्यायची चांगली. तुमची जर जास्त कैरी असेल तर दोन डिशमध्ये करायची, पातळ अशी पसरवायची आणि आपल्याला एक दिवस घरातच तिला वाळवायला ठेवायची आहे. पंख्याखाली ठेवली तरी पण चालेल. आणि अधूनमधून आपल्याला दोन दोन तीन तीन तासाने त्याच्यावरती हात फिरवायचा आहे आणि हिला आपल्याला सुकवून घ्यायची. किसलेली कैरी आहे ती मी एक दोन दिवस उन्हामध्ये सुकवून घेतलेली आहे. कडकडीत उन्हात सुकवलीत ना की चांगली कुरकुरीत अशी होते. त्या कैरीच्या किसला आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. अर्धा कप जास्त असा किस भरलेला आहे, मी दाबून दाबून भरला होता. याला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आपला हा कैरीचा किस आहे तो असं मी वाटून घेतलेला आहे, साधारण बारीक असा. थोडासा पहिला भुरभरून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये अर्धा कप आपल्याला साखर घालायची. जर तुमची कैरी जास्त आंबट असेल तर तुम्ही पाऊण कप घातली तरी पण चालेल. आणि हे पण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही आपल्या कैरीच्या सरबतचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. जर तुम्हाला वाटलं जाडसर आहे म्हणून तर तुम्ही चाळणीने चाळून घेऊ शकता. काचेची कोरडी बरणी घ्यायची, चांगली व्यवस्थित अशी सुकवून घ्यायची उन्हामध्ये आणि त्याच्यामध्ये हिला आपल्याला भरून ठेवायचं आहे. आणि जेव्हा तुम्हाला सरबत करायचं असेल तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये एक ग्लासमध्ये आपलं हे टाकायचं आणि त्याचा सरबत बनवायचा. तर आता या प्रीमिक्सपासून सरबत कसा तयार करायचा ते तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी दोन तीन चिमूटभर असं घरचा लाल मसाला घेतला आणि चिमूटभर मीठ घेतले, त्याला मिक्स करायचं चांगलं. ग्लासाला थोडंसं मी असं लिंबू चोळून घेणार आहे, म्हणजे ही कडा आहे ना त्याची ती थोडीशी ओलसर होईल. तुम्ही त्या जर कैरीचा सरबत करणार आहात ना त्यातलं पण लावलं किंवा पाणी लावलं तरी पण चालेल. ग्लास आहे ते आपण असं म मसाला पण जो तयार केलेला आहे ना त्याच्यामध्ये असं लावून घ्यायचं, हे चांगलं दिसण्यासाठी. हे एक चमचा आपलं प्रीमिक्स तयार केलेलं कैरीचं, एक चार पिंच काळं मीठ, एक दोन चिमूटभर भाजलेली जिरा पावडर, एक चिमटी आपलं साधं मीठ, थंड पाणी. तुम्ही पाहिजे तर इथं बर्फाचे खडे पण घालू शकता.
त्याच्यामध्ये एक चमचा सब्जाचं बी आहे. एक पाच दहा मिनटं पहिलं आपण भिजत घालायचं त्याला आणि मीठ विरघळेपर्यंत ह्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यावर पुदिन्याची पानं घातलेली आहेत. आपलं झटपट असं कैरीचं प्रिमिक्स तयार आहे आणि त्याचं सरबत पण तयार आहे. आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.